आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मोहाडी येथील शिवशक्ती धाम मित्र मंडळ प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य मिरवणूक. मोहाडी येथील शिवशक्ती धाम मित्र मंडळ व SVKM विद्यार्थी वाहतूक संघटना यांच्यातर्फे दिनांक 21 मे रोजी BSNL ऑफिसजवळ प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमामुळे मोहाडी उपनगरात भक्तजनात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून धार्मिक श्रद्धेचा अनोखा नजारा पाहायला मिळाला. सकाळी 8 वाजेपासून मिरवणूक गुरुद्वारा परिसरातून सुरू झाली आणि शिवशक्ती धामपर्यंत मोठ्या थाटामाटात नेण्यात आली. शिवशक्ती धाम ग्रुप आणि SVKM विद्यार्थी वाहतूक संघटना यांच्या सहकार्याने हा सोहळा धार्मिक भक्तिभावाने भरलेला होता, ज्यात स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. दिनांक 22 मे रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत मोहाडी शिवशक्ती धाम येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या दिवशी विश्वनाथजी महाराज कोल्हे दिंडोरीकर यांचा रात्री 9 वाजेपासून जाहीर कीर्तनाचा भव्य कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 23 मे रोजी सकाळी 11 वाजेदरम्यान कलशारोहण, ध्वजारोहण आणि पूर्णाहुती सोहळा पार पडेल. यानंतर महाप्रसाद भंडारा आयोजित करून सर्वांना प्रसाद वाटप कार्यक्रम पार पडेल. या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार. शिवशक्तीधाम मित्रमंडळ व SVKM van group यांच्यातर्फे 21, 22 व 23 मे रोजी मूर्ती प्राणप्रतिष्ठेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 21 तारखेला रथोत्सव यात्रा, 22 तारखेला महापूजा, होम आणि महाप्रसाद आणि 23 तारखेला सर्वांचा भंडारा. तरी सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित येऊन ह्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.